दीदी कुठे गेली बाळा? जेव की माय, जेवतो म्हणलीस की. हो, महादेव तर काय ते नाही. हो, महादेव तर काय ते नाही. मला मेसेज, हा, वा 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 वा. काहीतरी मेसेज आले. वा वा, धन्यवाद, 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 धन्यवाद. क्या लिख रहे हो बाई? काहीतरी मेसेज टाका. ज्वारीची भाकरी बनवत आहे. या आमच्याकडे ज्वारीची भाकरी खायला. लाईक करा व्हिडिओला. ज्वारीची भाकरी बनवत आहे, या भाकरी खायला. आले बघा, मेसेज आले काहीतरी आता या बारला. नांदेड जिल्ह्यामध्ये स्वागत आहे तुमचं.
नांदेड जिल्ह्यात स्वागत आहे. कोणत्या जिल्ह्याहून बोलत आहात? लाईक करा, लिहून पाठवा काहीतरी, मला वाचता येईल असं. तुमचे मेसेज माझ्यापर्यंत पोहोचत नाहीयेत, त्याच्यामुळे निराश असाल तुम्ही कदाचित. लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तुमचे मेसेज माझ्याकडे पोहोचले नाहीये, त्याच्यासाठी निराश होऊ नका. मेसेजच येत नाहीत माझ्याकडं. ज्वारीची रोटी बनवली आहे, या आमच्याकडे ज्वारीची रोटी खायला. भरीत, रोटी, ठेचा, भाजी. मेसेज येत नाहीत तुमचे माझ्याकडं, त्याच्यासाठी सॉरी हं. कदाचित नेटवर्क नसल. माझ्याकडे येत नाहीत म्हणून मला वाचता पण येत नाही. आता येतच नाही तर वाचायचे कुठून, आहे की नाही? एक एक जण अमीरचे, अमीर काहीतरी अमीर, त्यांचेच मेसेज आलेले आहेत. काय पाठवलं त्यांनी ते पण मला दिसत नाही, कळत नाही.
सारंग, पताच नेटवर्क नाही आता तर. नेटवर्क पताच नाहीये. एक बाबाला म्हण जेवा म्हणून. बाबाला म्हण जेव म्हणून. बापरे. स्वामी समर्थांचे ध्यान. जय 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 जय. जय राम श्री राम. श्री राम.
मेसेजच येत नाहीत माझ्याकडं, मी काय सांगू, काय रिप्लाय करू? खूप नाराज असाल माझ्यावर. आता रिप्लायच येत नाही काय पण. या की रे जेवायला. बाई, सोनी माय, ये जेवायला. आता म्हणलीस भूक लागली. सारंग, ये जेवायला. खूप नाराज असाल माझ्यावर, असाल माझ्यावर. त्याच्यासाठी आजच्या धन्यवाद. आहे खूप वेळ झालं, आहे खूप वेळ झालं. काय मेसेजच येत नाही तर काय करायचं? रिप्लाय काय द्यायचा तुम्हाला? मेसेज येत नाही.
खाली बसला.
ताट घेऊन ये.